ना खाऊंगा ना खाने दूंगा हे जे भारतीय जनता पक्ष म्हणतात, भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेले महायुतीतले दोन पक्ष सांगतात. आज महाराष्ट्रातली फक्त एक उदाहरण देतो, एका कंपनीचं उदाहरण देतो. आपण शितावून भाताची परीक्षा करतो. विचार करा, इलेक्टोरल बॉन्ड्सची गोष्ट आली होती, आठवते? इलेक्टोरल बॉन्ड्सला भारतीय जनता पक्षाला 966 कोटी रुपयाचं जे इलेक्टोरल बॉन्ड्स होते ते एका कंपनीने दिले. त्या कंपनीचं नाव आहे मेघा इंजिनिअरिंग. आता याच्या बदल्यात दिल्लीच्या मालकांना 966 कोटी आले. आता मालकाला पैसे आल्यानंतर मालक गुलामाला सांगणार, जा त्याची सेवा कर. आता या सेवेपायी त्या कंपनीला काय मेवा मिळतोय तो बघा. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये BKC मधले स्थानक उभारणी कोण करणार? मेघा इंजिनिअरिंग करणार. MMRDA कडून ठाणे बोरिवली भुयारी मार्ग 12,057 कोटी रुपयाची कामं दिलेत. किती? 966 कोटी. त्याच्या मोबदल्यात कामं किती? 12,957 कोटी. सिडको पाणी पुरवठा योजनेचा बोगदा 1030 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट. MMRDAच्या वर्सोवा भाईंदर सागरी किनारा प्रकल्पातल्या बोगद्यांची 6,000 कोटीची कामं. मुंबई महानगरपालिकेच्या पश्चिम उपनगरातील 106 किलोमीटरच्या कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाची कोट्यावधीची कामं. विचार करा, 966 कोटी कंपनीनी दिले मालकांना, मालकांनी सरकारला सांगितलं आणि हजारो कोटीची कामं या कंपनीला देण्यात आली. जी कंपनीला कामं देण्यात आली तो पैसा कोणाचा? तो पैसा तुमचा, तो पैसा तुमच्या कष्टाचा, तो पैसा तुमच्या टॅक्सचा.